सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम तुम्ही जॉईन केले असेल अशी अपेक्षा करतो. TURNING POINTS ॲपवर हा कोर्स चालू आहे. अंगणवाडी ह्या पुस्तकावर आधारित आणि पुस्तकाच्या व्यतिरिक्त, कारण पुस्तक ज्यावेळेस लिहित असतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी काही स्किप झालेल्या राहतात, त्या अनुषंगाने हा मी मेंटरशिप प्रोग्राम बनवलेला आहे. हा जरी 99 रुपये फी तुम्हाला दिसत असली इमेजवर तरी सध्या 49 रुपये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही PYQचे 20 ॲनालिसिस व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत, तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबवरही मोफत मिळणार आहेत आणि देणारच आहे, त्यात काही डाऊट नाही. परंतु इतर काही ज्या गोष्टी आहेत त्यासाठी तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा आहे. पैशापेक्षा तुम्हाला मिळणारा पगार याचा विचार करा आणि महाराष्ट्रात एवढ्या कमी फीमध्ये तांत्रिक संदर्भात कुणीही देणार नाही, प्रॉपर ॲनालिसिस करणार आहे. आता PYQ ॲनालिसिसमधला हा 8वा पार्ट आहे आपला व्हिडिओचा, तर बघू आपण सध्या आपण जीवन म्हणजे पोषण आहार या संदर्भातचा इनडायरेक्ट पॉईंट पाहणार आहोत. बरं, डायरेक्ट पॉईंट जे आहेत ते आपण सविस्तरपणे प्रत्येक वेळेस पाहतच आहोत. ओके, पोषण आहार या पॉईंटमधला आपला जो पहिला PYQ आहे तो आहे म्हणजे सोयाबीनमध्ये किती टक्के प्रथिन असते, तर सोयाबीनमध्ये 40% प्रथिन असतं आणि हे यापूर्वी प्रश्न आलेला आहे म्हणून आपण PYQ previous year questions हे आहेत, बरोबर. आता एक लक्षात घ्या, सोयाबीनला ना काय म्हटलं जातं, शाकाहारी मटण असं म्हटलं जातं. ओके, आता याचं शास्त्रीय नाव जे आहे ना ग्लायसिन मॅक्स, ग्लिसाइन मॅक्स असं देखील याचं काय सायंटिफिक नाव आहे. जर कोणी ॲग्रिकल्चर झालेली मुलगी असेल किंवा लाडकी बहीण पाहत असेल तर त्यांच्यासाठी हे नवीन नाही आहे. आणि भारतात सर्वाधिक उत्पादन जे आहे, आता अदर विषय कव्हर झाले पाहिजे, तर ती मध्य प्रदेशमध्ये याचं सगळ्यात जास्त होते. आणि जर सोयाबीनचा उगम जर म्हणाल तर तुम्ही पूर्व आशिया आणि काही जणांच्या म्हणण्यानुसार चीन हा देश उगम देश आहे या पिकाचा असं म्हटलं जातं. ओके, आता हे झालं इनडायरेक्टली तुम्हाला GKची माहिती देण्यासंदर्भात आणि ती मी दिलेली आहे. प्रथिनांचे प्रमाण ओव्हरऑल फिक्स 40% म्हणून नाही, परंतु 40 आपल्या पर्यायामध्ये आहे, तर साधारणपणे 40 ते 42% किंवा काही ठिकाणी 35 ते 45% अशा प्रकारे त्यांनी आकडा दिलेला आहे. आता मी ग्रामसेवक तांत्रिक डायरी हे पुस्तक लिहिलेलं आहे म्हणून मला याबद्दल जरा सविस्तर माहिती आहे, कारण ते पूर्ण सोयाबीन पिकाबद्दल माहिती द्यावं लागत होतं. ठीक आहे, आणि अजून एक राहिलं सगळ्यात आहाराच्या बाबतीतच विचार केला तर सोयाबीनमध्ये प्रथिनांचे जे आहे ना प्रमाण सर्वाधिक असतं, म्हणजे प्रथिनांचे सर्वात जास्त प्रमाण असणारे पीक कोणतं असा प्रश्न कृषीला यापूर्वी आलेला होता, तर ते आहे सोयाबीन, ते आहे सोयाबीन. ओके, हे चारही पाचही अँगलनं तुम्हाला क्लिअर झालं असेल, कारण कृषीवर देखील प्रश्न तुम्हाला GKमध्ये येऊ शकतो म्हणून ते आपण एक्स्ट्रा माहिती घेतो आहे. ओके, आता पुढचा प्रश्न आहे आपला, 1 ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून किती कॅलरी तुम्हाला काय मिळते, ऊर्जा मिळते, तर ती आहे 9 कॅलरी. ओके, आता तुम्हाला माहिती आहे 3 कंटेंट असतात, जास्त फोकस आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, ही स्टार करा, कारण ह्यावर प्रश्न आहे ना कुठल्याही अँगलनं प्रत्येक परीक्षेत आलेला आहे. MPSCपासून UPSCपासून खालच्या क्लास गट ड पासून गट अ पर्यंत सगळीकडे चाललेलं आहे. तर आता त्या अनुषंगाने जरा पाहूया. कर्बोदके महत्त्वाचं आहे, प्रथिने, आणि तुमचा आता सध्या आपल्या प्रश्नामध्ये आहे स्निग्ध पदार्थ. ओके, हे बघा थोडासा एका प्रश्नाच्या अनुषंगाने 10 जर कव्हर होत असतील पॉईंट तर सगळ्यात महत्त्वाचं असते. आणि लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, read less but revise more या तत्वाचा वापर करून PYQचा अभ्यास करा किंवा कोणतेही पुस्तक रेफर करा, बरोबर. अंगणवाडी मुख्यसेविका जी तांत्रिक डायरी आपली ती सगळ्यात बेस्ट बनवलेलं आहे, त्यात पॉईंट नसलेले सगळे कव्हर केलेले 99 रुपयाच्या कोर्समध्ये. इव्हन सध्या तिची फी 49 रुपये देखील असू शकते जर तुम्ही जॉईन केलं तर. आता आपल्याला ऊर्जा कशी मिळणार आहे? कर्बोदकापासून 4 कॅलरीज, प्रथिनापासून 4 कॅलरीज आणि स्निग्ध पदार्थापासून 9 कॅलरीज. ओके, हा चार्ट तुम्हाला किंवा हा तक्ता आहे ना लक्षातच ठेवायचा आहे या अनुषंगाने, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त वेळेस वाचल्यानंतर तुमच्या लक्षात राहतच. ओके, हां, तर आता पुढचा प्रश्न आहे आपला, प्रथिने कशापासून बनलेली असतात? प्रथिने ही अमिनो आम्लाची बनलेली असतात. प्रथिनाला इंग्रजीमध्ये ना प्रोटीन असं म्हणतात. मला या एका ताईंनी मुंबईचे कुणीतरी होते, त्यांनी म्हटलं होतं की इंग्रजी सबस्टिट्यूट पण वापरायचा प्रयत्न करा. तर proteins are made of amino acids. Okay, आता प्रोटीनबद्दल मला ना काही पॉईंट्स सांगायचे आहेत, ते बघा. आता तुम्हाला म्हणजे मला तर जे परीक्षेत आहेत तेच सांगतो मी. एकतर प्रोटीन हे अमिनो आम्लापासून बनलेले आहेत, अमिनो ॲसिड्स, हां बरोबर. आणि एकूण 20 जे आहेत अमिनो आम्लापासून ते बनलेले आहेत. 20 प्रकारच्या अमिनो आम्लापासून प्रोटीन बनलेलं आहे. तुमच्या एका प्रोटीनमधून तुम्हाला किती कॅलरीज म्हणजे ऊर्जा मिळते, तर ते मिळते 4 कॅलरीज. आणि संतुलित आहारात प्रमाण जे किती असलं पाहिजे याचं, हां स्टेट बोर्डमध्ये आहे. जर या संदर्भात एक ताईनं प्रश्न विचारला होता, काही चुकीचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये बघा, मेन्शन करा चुकला असेल तर. 10 ते 15% संतुलित आहारात प्रमाण असतं. ओके, आणि हे अमिनो आम्लाची बहुवारिके आहेत. काय आहेत? बहुवारिके. अशा प्रकारचं प्रोटीनबद्दल तुम्हाला माहिती आपण दिलेली आहे. ओके, एक प्रकारे एन्झाईमच असतात. पेशीमधील बहुतेक प्रथिने ही उत्प्रेरकांची भूमिका घेतात किंवा बजावतात आणि अशा प्रकारच्या उत्प्रेरक प्रथिनाला विकर असं म्हणतात. काय म्हणतात? विकर. इंग्रजीमध्ये त्याला म्हटलं जातं एन्झाईम. काय म्हटलं जातं? एन्झाईम. एवढं पॉईंट्स घेतलेलं आहे. आता first class protein, first class एक प्रोटीन आहे कन्सेप्ट.
फर्स्ट क्लास प्रोटीन जे तुम्हाला प्राणीज पदार्थापासून प्रोटीन मिळतं त्या प्रोटीनला फर्स्ट क्लास प्रोटीन असं म्हणतात. चला आता तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चांगले कोलेस्ट्रॉल आहे? बघा, हे मी ज्यावेळेस पुस्तक लिहित होतो, आरोग्य विभाग तांत्रिक डायरी देखील लिहिली आहे, त्यावेळेस तेच ते मला त्याबद्दल मी विकिपीडियावर सर्च केला होता. बरं, पुस्तकात तर नाही याबद्दल कुठल्याच, परंतु डिटेल ॲनालिसिस केलं. ठीक आहे. आता कोलेस्ट्रॉल चांगले आणि वाईट असतं, बरोबर. मग चला इंग्रजीमध्ये त्याला म्हणायचं गुड कोलेस्ट्रॉल, ओके, आणि बॅड कोलेस्ट्रॉल, वाईट तुमचं कोलेस्ट्रॉल, ओके, वाईट. आता जे HDL असतं, HDLचं विस्तारित रूप लक्षात घ्या, हाय डेन्सिटी कोलेस्ट्रॉल, हा ठीक आहे, शॉर्टकटमध्ये लिहितो. आणि LDL जे असतं ना, ह्याच्यावर MPSCमध्ये प्रश्न आला आहे, लक्षात घ्या, ह्या LDLवर, हा ओके, LDLवर MPSCमध्ये प्रश्न आलेला आहे. मी ऑब्जेक्टिव्ह जास्त वाचतो कारण परीक्षेला काय पाहिजे ते आपल्याला अभ्यास करायचा असते, आपल्याला काय पाहिजे असते त्याची गरज नाही, आपल्याला मार्क्स काय मिळवायचं असते, मार्क्स, ओके, आणि त्याच्यावरच तुमचं मेरिट ठरतं आणि त्याच्यावरच नोकरी लागते. LDL जास्त अभ्यास करायचा असेल तर तुम्ही नोकरी लागल्यावर करा, ठीक आहे. लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, ओके, आणि HDLचं देखील लक्षात घ्या, हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन. आता याच्यामध्ये काय होत असतं HDLमध्ये आणि LDLमध्ये काय होतं, HDL हे जे आहे हृदय विकाराचा जो धोका आहे तो कमी करतो, हार्ट अटॅक, तुम्हाला जे हार्ट अटॅक येते ते धोका कमी करत असतं. परंतु LDLला बॅड कोलेस्ट्रॉल का म्हटलं जातं, का वाईट कोलेस्ट्रॉल का म्हटलं, हृदय जे अटॅक येते ना तुम्हाला अटॅक, त्याचं जे आहे ना धोका वाढतो LDLमुळे जास्त, जो मी LDLचे जास्त प्रमाण सेवन केलं तर. आता HDL हे शरीरातील अतिरिक्त कोलेस्ट्रॉलचे सेवन करतं, म्हणजे तुमचं जे कोलेस्ट्रॉल असतं HDL, okay, तर ते काय करत असतं, तुमचं अतिरिक्त कोलेस्ट्रॉल काय करत असतं, सेवन करत असतं आणि यकृताकडे ते पाठवत असतं. कोणाकडे पाठवत असतं, यकृताकडे. आणि हे जे यकृताकडे कोलेस्ट्रॉल गेलेलं असते ते काय केलं जातं, तिथं त्याचा नाश केला जातो, त्याला काय म्हणायचं, तिथं खतम केलं जातं इंग्रजीमध्ये, लक्षात आहे ना, त्याला तिथं संपवलं जातं, ओके. म्हणून चांगले कोलेस्ट्रॉल आहे आपलं HDL. आता वाईट कोलेस्ट्रॉलला मी सांगितलं की लो डेन्सिटी लिपोप्रोटीन. आता करडई तेलातील लिनोलिनिक ॲसिड रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी राखते. करडई तेल जर तुम्ही खालात तर तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करतं, लक्षात घ्या. परंतु LDLमुळे काय होतं, तुमचं हृदयाचं जे अटॅक प्रमाण आहे ते वाढायचे चान्सेस जास्त असतात, म्हणून बॅड कोलेस्ट्रॉल आहे LDL. काय आहे? LDL. आणि गुड कोलेस्ट्रॉल आहे HDL. Okay, लक्षात घ्या. चला आता पाचवा PYQ आहे, इंटरफेरॉन हे प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी पडते? याचं उत्तर आहे आपलं विषाणू संक्रमण. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, सुजवटी क्योस्कोर हा कुपोषणाचा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? प्रथिने याच्यामुळं. आता प्रोटीनवर जर तुम्ही म्हणाल, आता बालकाच्या संदर्भात आहे म्हणून आपण अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरीमध्ये देखील सुजवटी आणि सुकवटी हे दोन्ही आजार आपण सविस्तरपणे कव्हर केलेले आहेत. कुठला आहे? सुजवटी आजार आणि सुकवटी आजार. ओके, पाहू आपण सविस्तरपणे डिटेल्स पाहूया. सुजवटी आजाराला ह्याला काय म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, तर ते लिहिलेलं आहे, उच्चार तुमच्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. क्वासिओरकर प्रश्न यावर आलेला आहे. आणि मॅरॅस्मस सुकटीला, सुकवटी नाही सुकटी आजार समजा याला म्हटलं जातं. आणि ह्या सुजवटी आजाराला झुरणी रोग असेही म्हणतात. हा, झुरणी रोग. आणि प्रथिनांच्या गुणात्मक आणि प्रमाणात्मक या कमतरतेमुळे जे आहे ना हा आजार होत असतो. आणि ह्यामध्ये काय असतं लक्षणे, आता फोटो तुम्ही बघा, पुस्तकात दिलेला आहे मी. त्यामध्ये काय वाटतं, सूज, पोट फुगते, पोट फुगलेले, वाढ खुंटलेली आणि भूक जी आहे ना ती मंदावते, कमी होते. सुकटी आजारामध्ये काय होत असतं माहिती आहे का, तुम्ही जर जास्त कालावधीसाठी जेवढे गरज असलेली प्रोटीन जर नाही घेतले आणि पुरेसा आहार जर तुम्हाला नाही मिळाला तर तुम्हाला हा सुकटी आजार होत असतो. त्यामध्ये सुकटी म्हणजे शरीर सुकल्यासारखं होतं. काय होत असतं? सुकल्यासारखं होत असतं. ॲक्च्युली पुस्तकामध्ये तुम्ही जर वाचाल तर ते एकदम चार्ट आणि जे आहे ना काय म्हणतात त्याला वर्गवारी एकदम छान केलेले आहे, कारण त्यावर प्रश्न आलेला आहे. आता सुजवटी आजारामध्ये चंद्रासारखा चेहरा होतो, परंतु सुकटीमध्ये चंद्रासारखा चेहरा होत नाही. आणि सुजवटी आजारामध्ये भूक कमी होते, हां, परंतु सुकटी आजारामध्ये भूक चांगली लागत असते. ओके, आता शरीर वजनाच्या स्वरूपात वाढीचा वेग मंदावणे, वेग जे आहे आपला वेग म्हणजे त्याचं वजन कमी होणे, ते सुकटीमध्ये जास्त होतं, वजन खूप कमी होतं, परंतु सुजवटीमध्ये नाही. ओके, सुकटी म्हणजे ह्याच्यात जे आहेत ना स्नायू तुमचे आहे ना हाडं दिसायला लागतात, स्नायूचा ऱ्हास आहे ना एकदम फास्ट होतो, सुजवटीमध्ये नाही. आता एक आहे चरबीयुक्त यकृत, हिपॅटोमॅगली एक आजार आहे, तो आहे ना सुजवटीमध्ये होतो परंतु सुकटीमध्ये होत नाही. हे एवढं फरक आहे सुजवटी आणि सुकटीमध्ये. त्यानंतर आपला सातवा प्रश्न आहे, शरीरातील कोणत्या अवयवामध्ये टिश्यू चरबी फॅट जमा होते? तर त्याचं उत्तर आहे ॲडिपोज टिश्यू. ह्या ॲडिपोज टिश्यूला ना बॉडी फॅट असं म्हटलं जातं किंवा सिम्पली फॅट असंही इंग्रजीमध्ये त्याला म्हटलं जातं. ओके, त्यानंतर आपला 8वा क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी BMI काढण्याचे सूत्र कोणते आहे? यावर ना भरपूर वेळेस प्रश्न आलेला आहे, लक्षात घ्या. त्याचं वजन किलोग्रॅम भागिले उंचीचा वर्ग मीटरमध्ये. हां, इथं चेंजेस येऊ शकतात किंवा काय बोलतात MKS CGS आकड्याबद्दल, तर ते जे सूत्र आहे ते सूत्र तुम्हाला पाठ कराय. अन्न बिघाडातील महत्त्वपूर्ण घटक हा डॅश डॅशची वाढ होय. काय होत असते, जर तुमचं सूक्ष्मजीवाणू अन्नामध्ये वाढले तर तुमचं काय होत असतं, अन्न बिघाड जास्त होत असतं. त्यानंतर आपला 10वा आजचा शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे अंड्यातील कोणत्या भागात प्रमुख प्रथिने असतात? तर ते पांढऱ्या जो बलक आहे त्याच्यामध्ये, पिवळा बलक नाही, पांढऱ्यामध्ये. ओके, कशामध्ये असतात? प्रोटीन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण पाहिलेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 11पासून पाहू. साधारणपणे भरपूर PYQ आहेत, जो 15 ते 20 मिनिटाचा आपला व्हिडिओ राहील किंवा 10 ते 15 मिनिटाचा. सगळ्या प्रश्नांचे जे आहे एकूण किती आहेत, टोटल 78 आहेत पोषण आहारावरती, 83 84 7-8 व्हिडिओ होतील. तर ठीक आहे, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.